हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार कासारवाडी ब्रांचमध्ये आणि आज आपण यांच्याकडचं सिल्क साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत.
तर ताई, आता सुरुवात करतोय आपण. आता मानाफानाच्या साड्या पाहिल्या, त्याच्यावर ब्लाऊज आपण फ्री देतो. एक धमाकेदार ऑफर आणलेला आहे. लगन सराई महामहोत्सव साडी सेल चालू आहेत आपल्याकडे.
हम्म, हम्म.
आता आपण आलोय नवरी स्पेशल. याच्यामध्ये दाखवणार आहे बघा, वरमाईला ज्या साड्या लागतं, नवरीला साड्या लागतं किंवा शालू विलू असं सगळं काय काय असणार आहे, आज सगळं तुम्हाला प्युअरचं एक नंबर कलेक्शन दाखवणार आहे.
हम्म, हम्म. सगळ्या प्रकारच्या सिल्क साड्या.
तर सुरुवात करू आपण. हे बघा, इरकल.
हम्म, हम्म.
इरकल म्हणजे इरकल शिवाय आपला म्हणजे आपल्याकडे 50,000 साडी असतील घरात, पण इरकल नाही आहे ना, मग आपला कलेक्शन अधुरा आहे.
अधुर आहे, अधुर आहे, राईट.
हा, अधुरा आहे.
इरकल पाहिजे.
इरकल पाहिजे.
वाव, मस्त.
हे बघ.
कॉम्बिनेशन कसलं भारी आहे.
हा, आणि ह्याच्यामध्ये स्पेशल असं आहे ताई, आपला जे टेम्पल आहे इरकलचा, हा तुम्हाला मोठा भेटणार. इरकलमध्ये आपल्याकडे स्पेशल काय आहे बघा, तुम्हाला बुट्टी पाहिजे, बुट्टी पण मिळेल. चेक्स मध्ये पाहिजे, चेक्स मध्ये पण मिळेल. जर तुम्हाला प्लेन पाहिजे, इरकल प्लेन पण मिळेल आणि प्लस असं चेक्स आणि बुट्टा पाहिजे तर ते पण मिळेल. आणि ह्याची किंमत सुरुवात होणार आहे ताई आपल्याकडे 8,000 रुपयेपासून.
हम्म, हम्म, हम्म.
ही जी प्युअर इरकल आहे बघा, हे 8,000ची आहे.
कसले भारी कलर आहेत. हम्म,
एकदम सुंदर मॅचिंग असणार आहेत प्रत्येकचा आणि सगळ्याला असं लाइनिंगचा पदर येणार आहे. इरकलची म्हणजे ओळखच तीच येते, काही लाइनिंग पदर आणि काही असं भरलेलं पदर, रिच पल्लू.
खूपच सुंदर.
हे बघा.
मस्त.
हे इरकल आणि बुट्टा आहे आणि ही पूर्ण बघा प्लेन आहे.
हम्म, हम्म.
आणि हे चेक्स बुट्टा पाहिजे ते पण मिळेल आणि हे नुसतं बुट्टी आहे.
सगळ्या प्रकारच्या इरकल साड्या. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे सगळं मध्ये बघा, अशा प्रकारचा कलर येणार आहे. तुम्हाला पाहिजे तसला कलर मिळेल.
हम्म, हम्म. खूप सारे कलर, खूप साऱ्या डिझाईन्स तुम्हाला.
येस, हे 8,000पासून चालू होणार आहेत इरकल, प्युअर इरकल.
हम्म, हम्म.
जे मार्केटला तुम्हाला 10, 12, 13 अशी रेंज असते, ती आपल्याकडे 8,000पासून चालू होणार आहे.
चालू होणार आहे. वेगवेगळ्या रेट आहेत, प्रत्येकाच्या रेट तुम्ही स्टोअरला आलं की बघायला मिळेल.
हो. आता जो कलेक्शन बघतोय सगळा नवरी स्पेशल साडी आहेत हे.
हम्म, हम्म.
म्हणजे वरमाईला म्हणा, नवरीला म्हणा. आता हे हेडलूम साड्या सगळं आपल्याला दिसतंच तुमच्या समोर डिस्प्लेला. हे मार्केटला बघायला गेलो ना तर 40,000, 50,000, 35,000 अशी रेट असते.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे हे बघा, माझ्या हातातले जी साडी बघताय तुम्ही, या साडीची किंमत आहे फक्त 20,000 रुपये.
काय सांगता?
हा, फक्त 20,000.
हम्म, हम्म,
हे हेडलूम साडी आपल्याकडे एकदम तुम्हाला मिल रेटमध्ये मिळणार. 20,000 रुपयापासून हेडलूम साड्या चालू होते. हे बघा, इकडे बघा, ही वर्मा ही आपली हिरवी एकदम स्पेशल साडी 20,000ला.
हम्म, हम्म.
तर तिकडे बघा, आता पिस्टल कलर मध्ये मुनिया बॉर्डर, खूप डिमांडिंग साडी आहे.
हम्म, हम्म.
जे मार्केटला तुम्हाला 35, 34 असं हेडलूम साड्याची रेट असते, पण आपल्याकडे मिळेल फक्त 19,900 रुपयाला.
ओके, खूप सुंदर.
तर याच्यामध्ये कलेक्शन काय काय असणार आहे ते तुम्ही एकदम व्हिडिओमध्ये दाखवा.
हम्म, हम्म.
पाहिजे तसले बॉर्डर आपल्याकडे मिळेल बघा, 35,000, 22,000 असे सगळं वेगवेगळ्या रेंजच्या साडी आहेत ते.
हम्म, हम्म, हम्म.
पण 20,000पासून आपल्याकडे हे कलेक्शन चालू होणार आहे.
खूपच सुंदर. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय.
नवरी special.
अतिशय सुंदर असं हे प्युअर सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे.
नको.
द्वारकादास श्यामकुमारच्या पुण्यातील सगळ्या ब्रँचमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन बघायला मिळणार आहे.
कलांजली, कलांजली, कलांजली. तर पुढचा पॅटर्न बघतोय ताई, ही प्युअर कडियल पॅटर्न.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण हेडलूम पॅटर्न येणार. हे बघा, ओरिजिनल येवला पल्लू आहे आणि प्लस पूर्ण एकदम टिश्यू जरीटी आहे आणि शेवटपर्यंत 1000 बुट्टी.
ओके. वाव, आणि तोही मीनाकारी.
मीनाकारी. दुसऱ्या ठिकाणी काय असणार आहे, तुम्हाला पैठणी 1000 रुपये स्वस्त मिळत, पण पदराचं पुढे भरपूर बुट्टी आहे आणि नेसता पदराला बुट्ट्या कमी असणार आहे.
ओके.
आपल्या इथं असं नाही. आपल्या इथं बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पूर्ण बुट्टी.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा.
आणि हा काय ब्लाऊज आहे का मग?
हा, हे बघा.
खूपच छान.
हा साडीचा ब्लाऊज. तर आता लगनसराई महामहोत्सव सेल आपण चालवलेला आहे. त्याच्यात हे बघा, हे ओरिजिनल बनारसी सिल्क आहे शालू.
हम्म, हम्म.
आता हा ओरिजिनल बनारसी आहे बघा, 5200 रुपये या साडीची किंमत आहे.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे हे तुम्हाला मिळेल फक्त 2850 रुपयाला.
फक्त 2850.
फक्त 2850. ओरिजिनल बनारसी सिल्क, आपला स्वतःच्या मिलचा माल आहे. आणि प्लस याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला शेला एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे.
वाव, क्या बात है.
त्याचं मॅचिंगच शेला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे नवरीला दुसरा शेला घ्यायची गरज नाही.
गरज नाही. आणि ते सगळं आपण ऑलरेडी म्हणजे बनवून ठेवलेलं आहे बघा. समजा बुट्टीची साडी आहे, त्याला जाळचं शेला देऊ. आणि समजा ही जाळवाली साडी आली, साडीमध्ये ही डिझाईन आली, तर त्याला येणारे असे बुट्टीवाला शेला.
हम्म, हम्म, हम्म. कलर्स?
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये. आणि त्याच्यामध्ये बघा, असं सहा कलर तुम्हाला बघायला मिळेल.
वाव, खूपच सुंदर.
5200 रुपये हा बनारसी शालू तुम्हाला मिळेल फक्त 2850 रुपये.
50 रुपयाला.
आणि ताई, आता आपण बघतोय बघा, लगन सराई चालू आहे. हे नवरी स्पेशल साडी आहे, कलांजली पैठणी.
हम्म, हम्म, हम्म.
आता कलांजलीमध्ये बघा, तुम्ही इकडे बघा, हे कोयरी बुट्टा आहे. हे सध्या नवीन लॉन्च केले आपण. हा बघा, आणि हा रुद्राक्ष बुट्टा हा पहिल्यापासून चालू आहे इकडे. हा बघा, सगळे हिरवाचा दुसरा बुट्टा बघतोय आपण, हा रुद्राक्ष बुट्टा आहे.
हम्म, हम्म.
आणि मधला बघा विना बुट्टा. आता सध्या आपण नवीन लॉन्चिंग केली आहे या बुट्ट्याची.
हम्म, हम्म.
हे आता मार्केटला तुम्हाला 25, 23, 24 असं या रेंज, म्हणजे हजार 22,000, 23,000, 24,000 अशा रेटमध्ये साड्या भेटणार आहेत.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे सध्या हे कलांजली पैठणी भेटणार आहे तुम्हाला 17,900 रुपयाला.
फक्त?
फक्त.
खूपच सुंदर.
25,000ची, 22,000ची हे कलांजली पैठणी ओरिजिनल हेडलूम साडी आहेत 17,990 रुपये.
प्युअर सिल्क साड्या खरेदी करण्यासाठी प्युअर सिल्क साड्या खरेदी करण्यासाठी आता गर्दीमध्ये पुण्यातील लक्ष्मी रोडवर जायची गरज नाही.
प्युअर सिल्क कलांजली पैठणी.
कारण
गरज नाही. आपला कासारवाडीला खूप मोठं शोरूम झाला आहे. त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला नवरी स्पेशल साड्या भेटणार आहे, एक ते बडकर एक, आणि ते पण एकदम लो किमतीमध्ये. तर पुढचा पॅटर्न बघतोय ताई, प्युअर हेडलूम.
हम्म, हम्म.
हे बघा, वरमाई कलर. लग्नात लागणारी मेन साडी. प्युअर हेडलूम आहे. हाताने बनवलेले साडी आहेत.
हम्म, हम्म.
आता काही जण ह्याला म्हणतात कांजीवरम, नाही का? बुट्टा आणि बॉर्डर आली की कांजीवरम मध्ये थोडं कन्वर्ट होतो पॅटर्न. पण ॲक्च्युअली नाव आहे ह्याचं हेडलूम सिल्क.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्याच्यामध्ये बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचं बॉर्डर व्हेरिएशन आहे. बघा, ह्याची बॉर्डर वेगळी आहे, ह्याची बॉर्डर वेगळी आहे, ह्याची बॉर्डर वेगळी आहे. परत बघा, ही बॉर्डर वेगळी आहे, ती बॉर्डर वेगळी आहे. आणि हे सगळं बॉर्डर मध्ये तुम्हाला असं या प्रकारचं कलर कॉम्बिनेशन मिळतील आपल्याकडे.
आणि याची किंमत आहे ताई, हे सगळं तुम्हाला बघा बाहेर हेडलूम प्युअर घेतली ना, हे 15-16 अशी रेंजमध्ये भेटतात. पण आपल्याकडे हे चालू होणार आहे तुम्हाला 9,000, 9.5, 10, 11 असे या प्रकारमध्ये हे साड्या भेटणार आहे तुम्हाला.
खूपच सुंदर, मस्त.
हा, आणि त्याचा असं प्लेनचा ब्लाऊज असणार आहे, हे बघा. हे बघा, आणि पूर्ण एकदम हेडलूम साडी असणार आहे. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला शेवटपर्यंत.
ऑल ओव्हर साडीवर बुट्ट्या.
हे बघा,
मस्तच, एक नंबर पॅटर्न.
हा, हे सगळं 15-16 वाले जे साडी आहे तुम्हाला मिळेल 9ला, 10ला, 11ला, 12ला असे प्युअर हेडलूम. आपलं वरमाई कलर, कोणताही कलर म्हणा तुम्हाला. आता हळदीला बघा पिवळा पाहिजे तर पिवळाला पण बघा असं वेगळं वेगळं मॅचिंग मिळतील तुम्हाला. हा पिवळाला ब्ल्यू आहे, पिवळाला पिंक, पिवळाला रेड, पिवळाला ग्रीन, असं वेगळं वेगळं मॅचिंग आपल्याकडे आहेत.
ओके.
हा
आणि कलर बघू शकताय, डिझाईन कलर भरपूर आहेत.
हो,
आणि या ठिकाणी तुम्हाला प्युअर सिल्क साड्यांचं देखील भरपूर सुंदर असं कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि तेही मिलच्या रेटमध्ये.
कलेक्शन बघायला मिळेल.
सुंदर.
तर ताई पुढचा पॅटर्न बघतोय आपण कंची सिल्क. काही जण ह्याला नली सिल्क म्हणतात. आता ही साडी घेतली शिवाय आपलं लग्नामध्ये काही मजा नाही, ही साडी पाहिजेच.
बरोबर.
कारण एक पेटीने घेतो, एक शालू घेतो, आणि एखादी जर कंची सिल्क घेतली ना, कसं तिन्ही साड्या नवरीला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या होतात. आता हे कंची सिल्कचं ताई हे प्युअर हेडलूम आहे, त्याची मार्केटला रेंज असते बघा 18, 19, 20, 22 असं. ओरिजिनल नली सिल्क आहे. पण आपल्याकडे ह्याची किंमत चालू होणार आहे ताई तुम्हाला हे बघा 23,900ची आहे, पण हे आपल्याकडे मिळेल तुम्हाला 13,500ला.
ओके.
13,000, 14,000 अशी वेगळी वेगळी रेंज असणार आहेत. आणि साडीची लांबी रुंदी बघा तो, हे बघा एकदम प्युअर हेडलूम साडी विथ ब्लाऊज.
प्युअर हँडलूम साड्या,
हे बघा असं पूर्ण एकदम प्युअर ब्लाऊज येणार आहे.
खूप सुंदर.
दुसऱ्या ठिकाणी काही लोक काय करतात माहिती आहे का, साडी पूर्ण एकदम प्युअर मध्ये बनवतात आणि ब्लाऊज जो आहे तो मिक्स मध्ये बनवतात.
अच्छा.
पण आपल्या इथं असं नाही, आपल्या इथं बघा रनिंग त्याच धाग पुढं ब्लाऊज मध्ये यूज केलेले आहेत.
बरोबर आहे.
हे बघ, हा पूर्ण शेवटपर्यंत बुट्टे येणार साडीला.
खूपच छान, मस्त.
हे सेल्फ मध्ये कंची आहे.
ओके.
आता याच्यानंतर तुम्हाला मी कॉन्ट्रास्ट पण दाखवणार आहे.
कॉम्बिनेशन पण येतात. बर.
हा, हे सगळं 22, 23, 24, 20 अशी रेंजवाले साडी आहेत. आणि हे सगळं मिळेल आपल्याकडे तुम्हाला 12, 13, 14 या रेंजमध्ये.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असं कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कंचीमध्ये तर हे बघा एक ते बडकर एक कलर. हे बघा,
वाव, कलर पण एकदम न्यू कॉम्बिनेशन मध्ये आहे.
हा सगळं ओरिजिनल नल्ली सिल्क आहे.
खूपच छान. नावाने चालतात या साड्या.
हो,
आणि बुट्ट्यांमध्ये पण तुम्हाला व्हॅरिएशन बघायला मिळेल, डिझाईन व्हॅरिएशन आहे.
बुट्ट्या तर एक तर बडकर एक आहे. तुम्हाला हे कलर मॅचिंग मी दाखवते, कलर काय हिशोबाने आपल्याकडे असणार आहे.
हो, प्युअरचे सगळे ट्रेडिशनल कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील.
हे बघ,
सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे लग्न बस्ता बांधण्यासाठी.
प्युअर नली सिल्क तुम्हाला 22ची, 20ची साऊथ इंडियन नली सिल्क आहे. हे आपल्याकडे तुम्हाला 12, 13, 14, 15 अशी या रेंजमध्ये भेटणार आहेत.
ती झाली छोटी बॉर्डर, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये असं मोठी बॉर्डर पाहिजे, हे बघा.
बुट्टा पण मोठा आहे याचा.
हो, कलर मॅचिंग बघा ताई.
वाव, कसला भारी कलर आहे हा.
हे बघा.
कॉम्बिनेशन.
प्युअर कंची.
मस्त. आणि याच्यामध्ये दोन बुट्ट्यांचं कॉम्बिनेशन आहे.
आता हा मॅचिंग बघा ताई.
खतरनाक.
एकदम लेटेस्ट मॅचिंग. साडी उघडली उघडली की असं वाटतं एक साडी ही घेतलीच हा.
ही असायलाच पाहिजे असं वाटतं आपल्याला.
तर लग्नामध्ये बघा, अशी साडी नसल्यावर काय मजा लग्नाची.
मजा नाही. मस्तच, खरंच फार सुंदर तुम्हाला प्युअर सिल्क साड्या कासारवाडी ब्रांच मध्ये बघायला मिळणार आहेत.
हे द्वारकादास श्यामकुमार कासारवाडी ब्रांच, चिंचवड ब्रांच, तळेगाव ब्रांच, काळेवाडी, सगळीकडे तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळेल.
खरंच फार सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यांचे रेट जे आहेत मार्केटपेक्षा कमी रेट आहेत. 25 ते 30% कमी रेटमध्ये तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट खरेदी करता येणार आहेत.
हे बघ.
सो लवकरात लवकर व्हिजिट करायचंय.
मॅचिंग आणि बुट्ट बघितलं ना, आता असं वाटतं एक एक साडी सगळं घ्यावं. हे बघ, आता हा मॅचिंग बघा ना, हा अंजिरी कलर पण नाही, जांभळा कलर पण नाही, नाही का, जरा नवीनच कलर.
धूप छाव आहे.
तर आम्हाला पण माहित नाही हा कलर कोणता आहे.
<laughs> मस्त, फारच सुंदर.
हे बघ. एक नंबर कलर.
विवर्सची कलाकारी आहे.
बस, याच्यामध्ये असं थोडं गोल्डन येल्लो पाहिजे ते पण आहेत, हे बघा.
आंबा कलर.
आंबा कलर.
खूप चालतं हे कॉम्बिनेशन या साडीमध्ये. हे वांगी कलर.
वांगी, वाईन, काही जण वाईन म्हणतात. हे बघा.
ट्रेडिशनल कलर आहे एकदम. पैठणी ट्रेडिशनल कलर आहे जो सगळ्यांकडे असायलाच पाहिजे.
कलर बघा.
सो स्वस्तात मस्त कंची साड्या किंवा नल्ली सिल्क साड्या घ्यायचे तर नक्की द्वारकादासच्या कुठल्याही एका शाखेला व्हिजिट करा. तुम्हाला हे सगळं कलेक्शन मार्केटपेक्षा कमी किमतीत खरेदी करता येईल.
तर पुढचा पॅटर्न आहे ताई बघा, हे पण आपण वरमाई स्पेशल म्हणा, नवरीची साडीच म्हणा, हे गोल्डन टिश्यू मध्ये पैठणी बनवलेली आहे. गोल्डन टिश्यू आणि प्लस 1000 बुट्टी पैठणी, हे बघा.
महाराष्ट्रातला कुठलाही कार्यक्रम म्हटलं की पैठणी लागते.
पैठणी पाहिजे. हे पूर्ण एकदम हेडलूम साडी येत आहे. आता मार्केटला ही साडी घ्यायला गेलो ना, तुम्हाला कमीत कमी 30,000 रुपये पे करावं लागतं. आणि आपल्याकडे हीच साडी तुम्हाला आम्ही 19,900ला देणार आहे.
फक्त.
हा, त्याच्यामध्ये तुम्ही कलर डिझाईन्स बघा, असं बुट्टी पाहिजे किंवा असं लाइनिंग पाहिजे किंवा कोयरी बुट्टी पाहिजे, पिस्टल कलर, सगळं बघा.
खूपच छान.
हे बघा.
मस्त.
एक नंबर पैठणी आहे. मार्केटला तुम्हाला 30,000चं खाली भेटत नाही, पण आपण देणार आहे फक्त तुम्हाला 19,900 रुपये.
खूपच सुंदर पैठणीचे pattern.
एक नंबर पैठणी आहे. आणि द्वारकादास श्यामकुमार कासारवाडी या ब्रांचला व्हिजिट करा आणि आपलं हे सगळं ब्रांचमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. चिंचवड, तळेगाव, काळेवाडी, कासरवाडी, हडपसर, वाघोली, रविवारपेठ, के के मार्केट.
खूपच छान, मस्त.